तेवीसशे रुपये.
हा प्युअर लेदर कसं रफटफ यूज करा, काय होणार नाही.
अच्छा.
तीस रुपयेवाला आहे, पन्नास रुपयेवाला आहे, प्लस हे सत्तर रुपयेवाला आहे, प्लस हे तुम्ही मॉलमध्ये कुठे घ्याल तर दहा ते पंधरा बॅग आहे, आपल्या फक्त पंधराशे रुपयाला आहे. आता ह्याच्या लेदरचा पापडी जाणार ना, छिलका जाणार, छिलका गेला पापडी गेला तर तुम्हाला त्याचे दहा पट्टे पैसे रिटर्न भेटणार. युट्यूबवाल्याचं नाव सांगितलं तर त्याला आपण डायरेक्ट पाच टक्के डिस्काउंट दिलेलं आहे.
काय म्हणता?
हा आयटम आहे सगळ्यात नंबरवर चालणारा आयटम आहे, मोरपंखी म्हणतात त्याला, कटआउट.
मोरपंखी.
हे दोन हजार रुपये.
दोन ना?
हा मोठी प्युअर लेदर साडेसहा हजार रुपये प्युअर लेदरमध्ये.
साडेसहा हजार. प्युअर लेदर मध्ये.
कार्ड प्लस चेन सातशे पन्नास रुपये.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर लेदरच्या बॅगेचं कलेक्शन पाहणार आहोत. हा एका एक्झिबिशनचा व्हिडिओ आहे. ह्यातलं काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ह्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ऑर्डर करू शकतात. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव Ram Vhatkar, माझं कंपनी नाव Asha लेदर वर्क आणि आपल्या टोटल सगळं लेदरमध्ये आहे आपल्याकडे प्युअर. आपण आता लेदरचे प्रकार बघू, आपण लेदर कसं ओळखायचं. हा लेदर हे शीप लेदर आणि हे नॅचरल बफेलो लेदर. त्याच्यामध्ये आपल्या कलरचे ऑप्शन बी येतात लेदरमध्ये. हे क्रोकोडाईल प्रिंट लेदर आहे, हे नॅचरल बफेलो लेदर आहे, हे शेप नापा लेदर आहे आणि हे हे जॅकेट लेदर. आता आपण शेप लेदरमध्ये आपण जर वस्तू बघायला गेलो तर आपल्या हे सुद्धा वस्तू आपल्या तीस रुपये सुद्धा लेदरचं वस्तू आहे.
अच्छा.
तीस रुपयेवाला आहे, पन्नास रुपयेवाला आहे, प्लस हे सत्तर रुपयेवाला आहे, प्लस हे मोठं शंभर रुपयेवाला आहे आणि हा घेतला तर एकशे पन्नास रुपयाचा आहे. आणि जर सगळ्यात मोठा जर घेतला आपण तर हे दोनशे रुपयाचा आहे.
अच्छा.
हे आपण आता शेप लेदरमध्ये भेटू. आता शेप लेदरमध्ये आपण जर जेंट्स वॅलेट बघू आपण, जेंट्स वॅलेट आपल्याला हे एकशे पन्नास रुपयेवाला आहे आणि हे चेनवाला वॅलेट आहे ते आपल्या दोनशे रुपयेवाला आहे.
ओके.
आता व्हिजिटिंग कार्ड जर बघितलं आपण तर एकशे पन्नास रुपयापासून व्हिजिटिंग कार्ड होल्डर आहे. हे झाले आपण आता शेप लेदरमध्ये. आता शेप लेदरमध्ये आपण ना जर लेडीज वॅलेट बघू, त्याच्यामध्ये अलग अलग टेक्स्चरचे आहेत. अं, हे डब्ल्यू आहे, पिला धागला, हे तीनशे पन्नास रुपयेवाले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर आपण जर मोठा घेतला तर आपल्याला पाचशे रुपयाला आहे. कप्पे जास्त आहेत.
अच्छा.
हे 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 झाले शेप लेदरमधले. आता आपण जर नॅचरल बफेलो लेदरमध्ये आपण स- बघू, बफेलो लेदरमध्ये आपण जेंट्स वॅलेटचं स्टार्टिंग सुरुवात आपल्याकडे तीनशे रुपयापासून आहे. एक्सपोर्ट क्वालिटी वॅलेट तीनशे रुपये. त्यामध्ये जर थोडासा घेतला आपल्या हे तीनशे पन्नास रुपये. त्याच्यात जर मोठा घेतला आपल्या साडेचारशे रुपये. त्याच्यात जर आपण जर मोठा घेतला साडेपाचशे रुपये. आणि त्याच्यानंतर जर आपण जर लुप्पीवाला घेतला तर हे साडेपाचशे रुपये. आणि जर हे चैनवाला वॅलेट हे सहाशे रुपयाला आहे, ऑइल फुल लेदर.
सहाशे रुपयाला.
हे झाले. त्यानंतर आपल्याकडनं जेंट्स बेल्ट आपल्याकडे चारशे रुपये, जीन्सचा बेल्ट आपल्याला पाचशे रुपये आणि जर इटालियन बेल्ट पाहिजे असेल दोन्ही साईडवाला हा सहाशे रुपयाला आणि लेडीज बेल्ट तीनशे पन्नास रुपये.
सहाशे रुपयाला. ओके.
आता आपण जर हे सिलिंग बॅग भेटले नॅचरल बफेलो लेदरमध्ये, हे तेराशे रुपये, तेराशे रुपये.
तेराशे रुपये मध्ये.
नंतर आता मल्टीपर्पजमध्ये बनला हे तेराशे पन्नास रुपये. हा एकदम सुंदर.
अच्छा, मल्टी कलर मध्ये.
आता बघा, हे तेराशे पन्नास रुपये आणि हे आठशे रुपये, दोन्ही फरक. फक्त हे शीप लेदर आणि बफेलो लेदर आहे.
अच्छा, हे शीप लेदर आणि हे बफेलो लेदर.
आणि बफेलो याची कॉपी जे ना काला कमी कमी दहा ते पंधरा वर्षाला काहीच होणार नाही.
ओके,
हे सात आठ वर्षाला काय होत नाही. कुठल्याही लेदरचा पापडी जाणार ना, छिलका जाणार. छिलका गेला, पापडी गेला तर तुम्हाला त्याचे दहा पट्टे पैसे रिटर्न भेटणार. लेदर नाही म्हणून जर प्रूफ केलं तर आपण एक लाखाचं बक्षीस ठेवलं आपण.
काय म्हणता?
हा, कोणी कुठल्याही कस्टमर लेदर नाही म्हणून प्रूफ करायचा, शिक्का मारून आणायचा आणि एक लाख.
कोणी केलंय का मग आजपर्यंत प्रूफ?
अजूनपासून कोणीच नाही जिंकलं एकदम. मी तर उलट विचार करतो जिंकण्याचे एकदम, कारण मला हे लोकांना माहिती करायची की बाबा काय कशा प्रकारचं लेदर असतंय आणि कशा पाहिजे नसते.
बरोबर.
आता आपण एक नवीन एक बॅग बनवली आपण. हे हे तुम्ही मॉलमध्ये कुठे घ्याल जवळपास दहा ते पंधरा बॅग आहे, आपल्या फक्त पंधराशे रुपयाला आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरे एक बॅग आता एक, हे तेराशे रुपयाला एक आहे. तेराशे आणि पंधराशे रुपयामध्ये काय करणार आहे? काहीच नाही करणार. लोकांना दिसायला सेम दिसतात, पण ह्याच्यातला जेव्हा आपण पीस जेव्हा ओपन करून बघतो त्या टायमाला ह्याच्यातला फरक दिसतो.
अच्छा,
आता हा तेराशे रुपयाच्या पीसमध्ये काय माहिती आहे का, बेल्ट आहे आतमध्ये पण सिंगल कप आहे, डायरेक्ट बॉक्स टाईप आहे.
ओके.
आणि आपण पंधराशे रुपयामध्ये काय केलं माहिती आहे का, आपण याला ॲडव्हान्स म्हणून एक आपण आतमध्ये एक पार्टिशन कप्पा दिलेला आहे. याच्यातलं सामान त्याच्यात, त्याचं सामान त्याच्यात नाही झालं पाहिजे.
अच्छा,
प्रत्येकामध्ये आपल्याला आठ कलर भेटतील तुम्हाला. आठ कलरमध्ये ब्लॅक आहे, ब्राऊन आहे, मरून आहे, पर्पल आहे, ग्रीन आहे, टेन आहे, सगळे क्रोकोमध्ये बी आहे आणि ह्याच्यात बी आहेत.
ओके.
आता ह्याच्यानंतर आपण जर ब- बघितलं ना, हा सिलिंगचा बॅग आपल्याला आहे, हे चारशे रुपयाले, साडेसहाशे रुपयाले, पाचशे रुपयाले, हे साडेपाचशे रुपयाले. आता आपण जर ऑफिस बॅग बघायला गेले, सगळ्यात बेस्ट क्वालिटी तीन हजार तीनशे रुपये,
तीन हजार तीनशे.
तीनशे रुपये. ह्याच्यामध्ये जर न- छोटे घेतले तर दोन हजार रुपयाचे, हा दोन हजार.
ती दोन हजारची.
ह्याच्यामध्ये जर अजून लहान घेतले दोन हजार रुपये आणि हे अठराशे रुपये.
अच्छा,
आता हे हायवर शॅकमधून एक आहे, चार हजार आठशे रुपयाची बॅग, आठशे.
चार हजार आठशे. ओके.
आता आपल्या हे ट्रॉली बॅग आहे, प्युअर लेदरमध्ये कलर भेटतात, हे चार हजार दोनशे रुपयाची, चार हजार दोनशे रुपयाची.
चार हजार दोनशेला. ओके.
ह्याच्यानंतर जर आपण जर बघितले ना, आता आपल्याकडे नाही अकरा कप्प्याची बॅग आहे,
अकरा कप्प्याची.
अकरा कप्प्याची, ज्याच्यात सहा कलर आहेत. दिसायला की सुंदरशी बघा.
सहा कलर आहेत.
आता अकरा कप्पे कसे आहेत ते बघायचे आपण. आता अकरा कप्पे, एक दोन तीन चार, आणि हे जर ओपन केल्यानंतर ना मध्ये सात कप्पे आहेत.
अच्छा.
आणि कुठल्याही कप्प्यातलं कुठल्याही कप्प्यामध्ये सामान मिक्स होणार नाही, खाली डायरेक्ट जॉईंट केलेलं आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळे केलेले आहे.
अच्छा, सगळे वेगवेगळे आहेत.
ह्याची प्राईस आपण फक्त पंचवीसशे रुपये ठेवलेली आहे.
पंचवीसशे रुपये.
आणि ह्याच्यावर आपण ऑफर ठेवलेलं आहे, जर यूट्यूब बघून आलेलं यूट्यूबवाल्याचं नाव सांगितलं तर त्याला आपण डायरेक्ट पाच टक्के डिस्काउंट दिलेलं आहे.
काय म्हणता?
हा असे ह्याच्यामध्ये कलर भेटा आपल्याला. ह्याच्यामध्ये ब्राऊन कलर आहे, टेन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि मरून कलर आहे. आता आपल्याकडे हा एक नवीन पॅटर्न आला आहे, सगळ्यात रनिंग चालतो यंग ह्याच्यासाठी. तुम्ही असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट बी हे बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपये.
ह्याच्यामध्ये कलरचे ऑप्शन दिले आपण आठ कलर, ग्रीन कलर आहे, ब्लॅक आहे, टेन आहे, मरून आहे, पिंक आहे, ब्लो आहे आणि ब्लॅक आणि ब्राऊन कलर असे कलर आहे.
अच्छा, ओके.
नंतर हे हे झोला बॅग तर पहिल्यापासून आपल्याकडे आहेत.
हा जोला बॅग हा तेवीस रुपये.
तेवीसशे रुपये.
हा प्युअर लेदर, कसं रफटफ यूज करा, काय होणार नाही, सामान भरत. पुन्हा हे हायवर शॅक लेडीज बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये.
प्लस हा आपल्याला हे अठराशे रुपये. आणि हा आपला हा रनिंग आयटम आहे, सगळ्यात नंबरवर चालणारा आयटम आहे, मोरपंखी म्हणतात त्याला, कटआउट, हे दोन हजार रुपये.
अच्छा. मोरपंखी. ओके. दोन हजारमध्ये.
आता आपल्याकडे ट्रॉली बॅग
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे सुंदर.
प्युअर लेदरमध्ये, हे एअरमध्ये घेऊन जायला आता सध्या नऊ किलो ते सात किलो अलॉट दिलेला आहे.
अच्छा.
बॅगचं आपलं दीड किलोच्या आसपास वजन आहे. हा पुढे कप्पा आला, दुसरा कप्पा येतो आपल्याला लॅपटॉप प्लस फाईल पेपर ठेवण्यासाठी आहे हा. आणि तिसरा कप्पा जो आहे ना यामध्ये, तर तुम्हाला पूर्णपणे बॉक्स टाईपचा हे, हे, हे कपडे पिपडे ठेवून जाऊ शक-, घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे दोघांचे कपडे राहू शकतात ह्याच्यामध्ये ना?
फोर व्हीलर आहे हा, आरामशीर. आणि ट्रॉली फक्त जे साडेपाच हजार रुपये लावले, मॉलमध्ये गेला गेला तीस ते पस्तीस हजार किंमत आहे, दहा वर्ष वॉरंटी आहे.
प्युअर लेदरमध्ये.
हा, त्याच्यावर जर आपण जर मोठे बघितले ना आता प्रवासी बॅग दिसायला एकदम सुंदर दिसते.
अच्छा, मोठी साईज पण आहे.
हा, फक्त साडेसहा हजार रुपयाला आहे. कपडे ठेवायचा बे बेस बघा किती मोठा आहे. कलर जेव्हा पाहिजे कलर भेटावं, कपडे आरामशीर आपला द-, दोन व्यक्तीचे एक, एक आठवड्याचा आपला प्रवास करू शकतो आपण आराम.
हम्म.
असे हा मोठी प्युअर लेदर साडेसहा हजार रुपये प्युअर लेदरमध्ये.
मोठीच मोठी आहे ना? साडेसहा हजार प्युअर लेदरमध्ये.
नंतर आपल्याला जर आता हे बघायचं ना, आहे लेडीजचे आपलं थ्री फोर वाले सातशे पन्नास रुपये, प्लस याला लॉंग बेल्टवाला नऊशे पन्नास रुपये,
नऊशे पन्नास रुपये.
प्लस याच्यामध्ये, अं, हे कार्ड प्लस, अं, चेन सातशे पन्नास रुपये, प्लस ह्याच्यामध्ये आपला जो असा हँडल असा घेऊ शकतो आणि असा हातात घेऊ शकतो.
अच्छा.
ह्या-, ह्याचं बघा, ह्याचा बेस किती आहे, एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नास.
प्रत्येकामध्ये कलर भेटा, प्रत्येकामध्ये कलर आहे. प्युअर लेदरमध्ये आहे, ले-, लेदर नाही पूर्ण केला तर आपण डायरेक्ट एक लाखाचं बक्षीस, जोडे जोड्याच्या कानावर आवाज आहे तोड्याला बक्षीस आपल्या फ्रीमध्ये आहे, सगळ्या भेटणार असं.
ओके.
माझा mobile number nine three two four double one six five seven four. नमस्कार.